हाय, नमस्कार. तर आजच्या छान शेवडीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींना खूप दिवस झालं व्हिडिओ टाकलाच नाही आहे, कारण आपलं गौराई गणपतीचे कामं खूप कामं होते, त्याच्यामुळं व्हिडिओ शूट करणंच झालं नाही आणि शिवायचं पण मी बंद ठेवलं होतं एवढ्या दिवस झालं. तर आता गणपती वगैरे सगळं गेल्यात, आता विसर्जन झालेलं आहे गणपतीचं, गौराई पण झालेलं आहेत. आता म्हणलं चला थोडीफार आता एवढं सगळं कामं करून वगैरे कसा पण म्हणजे तब्येत पण बरी नव्हती थोडे दिवस, तर शिवायचं म्हणून मी बंदच ठेवलं होतं. तर आता थोडेफार बाया, आता नवरात्री पण आली, नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे 9 रंग आपल्या साड्यांचे घालायला लागतील म्हणून त्यांचे ब्लाऊज आता थोडेफार द्यायचे आहेत शिवून, की त्याने सांगितलं की आता नवरात्रीमध्ये लागतील, तर आता तर दिलंच पाहिजे, एवढ्या दिवस नाही दिले म्हणून. तर इकडं पहिल्याचे पण खूप आहेत शिवायचे आणि आता नंतर पण यायला लागल्या. तर आता परत आता दसरा पण आलेला आहे, दसऱ्याची आता साफसफाई करायचं का आता इकडं ब्लाऊज शिवायचं, तर सगळ्या कामामध्ये तर माझे एकटीच आहे मी, तर काय करायचं तेच काही सुचतच नाही. तर म्हणलं थोडे थोडे एक एक करून तरी कटिंग करून रात्रीच्या टायमाला एक दोन एक दोन शिवून म्हणलं तुमचे आठ म्हणजे त्यांना असं सांगितलं की मला होणारच नाही आहे, कारण आता एवढं गणपतीचे सगळे कामं खूप होते आणि आता दसऱ्याचे पण सगळं साफसफाई वगैरे करावं लागणार, तर ब्लाऊज मला शिवायला होणारच नाही असं सांगते. तर त्यांची आट अशी आहे की नाही म्हणतात आम्हाला पाहिजेच, आम्हाला पाहिजेच, मला द्याच. मी बोलले तुम्ही दुसरीकडं घ्या एवढी बार शिवून, माझ्यानं होत नाही, मी एकटीच आहे, एकतर तब्येत बरी नाही, घरी करू लागायला पण कोण नाही, सगळे कामाला वगैरे जातात, तर होत नाही म्हणलं. नाही म्हणतात असं नसते, तुम्ही एक दोन तरी शिवून जसे म्हणजे 9 दिवसाचे 9 कलर जसं तुम्हाला होतील तसं ज्या दिवशी जे कलर आहेत ते तुम्ही द्यायलाच पाहिजे शिवून, असं म्हणून त्यांची आट आहे. तर ते आपलं आपलं कसं आहे माहिती आहे का, आपलं पोट तरी त्याच्यावरच आहे, तर आपल्याला त्यांना नाराज तर करताच येत नाही. तर आता कसं कसं काटकसर करून थोडंफार शिवून त्यांना मी थोडे थोडे एक दोन एक दोन असे देत जाणार आहे. इकडं माझ्या घराचं पण साफसफाई मी करून घेणार आहे. आमच्यात पण घटं वगैरे नवरात्रीचे आपलं घटं स्थापना हे करायला लागते आपल्याला बी, मग साफसफाई तर पाहिजेच आपल्याला. मग आता काय करायचं काय नाही करायचं, आता मी 2 कटिंग करून घेतलेले आहे सध्या, कारण त्याचे मी काय शूट केलेलं नाही आहे, कारण शूट करत बसले तर खूप टाईम जाणार आहे म्हणून आता घाई गडबडीमध्ये कसे तरी आपलं मी कटिंग करून घेतलेलं आहे आणि कॅमेरा लावा परत शूटिंग करा आणि ते मग खूप टाईम जाणार आहे, म्हणून त्याच्यामुळं मी काही आता शूट करत बसणार नाही. जेवढं होता होईल तेवढं टार्गेट मी पूर्ण करणार आहे आणि त्यांचे एक दोन एक दोन तरी त्यांना मी देत जाणार आहे आणि त्यांनी पण खुश आणि मी पण खुश. कारण आता ह्याच्यामध्ये काय होणार आहे माहिती आहे का, फक्त माझे हाल होणार आहे तेवढंच मला माहिती आहे, बाकी काही माहिती नाही मला.
पण द्यायला तर लागेलच. तर चला करूया, कसं जसं जमल तसं तरी करूया. तर चला मी दोन कटिंग करून घेतलेले आहेत, आता ते पूर्ण शिवून होत्यात का नाही ते आता बघायला लागेल मला संध्याकाळपर्यंत. परत संध्याकाळी स्वयंपाक वगैरे तर असतोच आपला. तर चला मी आता म्हणलं चला खूप दिवस झालं व्हिडिओ काढलेलाच नाही आहे, तर तुम्हाला वाटेल की आता व्हिडिओ तेच तेच आहे, आता व्हिडिओ तर नवीन आलेलाच नाही. तुम्हाला वाटेल नवीन बघायला सगळ्यांनाच, कुणाला नाही आवडत नवीन बघायला. त्याच्यामुळं मी चला म्हणलं थोडंसं तुमच्यासोबत बोलूया म्हणून मी थोडासा बोलून व्हिडिओ टाकते. तर काही चुकत असलं तर मला माफ करा. तर चला मी आता दाखवते तुम्हाला कटिंग केलेले की दोन ब्लाऊज कटिंग कसे केले ते दाखवते. तर हे बघा, इथं हे एकाच मावशींचे आहेत आणि त्यांचे पहिलं ना शिवून दिलेले आहेत मी 2-4 ब्लाऊज. तर आता त्यांनी त्याच्यामधले अजून दोन आहेत, पण हे सध्या आता हे जो कलर हिरवा पण आहे आणि लाल पण आहे. आता हे दोन मी त्यांना आता शिवून ठेवणार आहे. त्यांनी तर बोललात मला 30 तारखेलाच पाहिजे, पण मी आता हे शिवून जसे होतील तसं एक दोन एक दोन मी शिवून ठेवणार आहे. आता हे दोन कटिंग करून घेतले, आता हे पण शिवून होत्यात का नाही होत्यात ती, कारण शिवून घेतलंच पाहिजे, कारण आपल्याला टार्गेट पूर्ण करायचंच आहे. आणि सगळ्यांचे एक दोन एक दोन तरी आहेतच. तर वरती पण बघा किती इथं हे बघा, हे बघा अशा पद्धतीत इथं ना सगळे ब्लाऊज. हे बघा हे रात्री शिवलाय मी, बघू शकताय तुम्ही. हे बघा साधा सिंपलच आहे, गोल गळा आहे. आणि ना हे रात्री मी एक एक शिवून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीत बघू शकताय तुम्ही, गोल गळा आहे, गोल गळा आहे. आता एका हातात कॅमेरा आणि एका हातानं मला काही दाखवता येत नाही. याला नॉट वगैरे लावलेली आहे आणि कटोरी आहे आणि हे आपलं 38 साईजचा ब्लाऊज आहे. हे अशा पद्धतीत मी इथं कटोरी शिवलेली आहे. हे बघा असा आडवा डास दिलेला आहे मधून. तर ही रात्री मी शिवून तयार केलेलं आहे आणि असंच मला आता रात्रीचंच मला इथं यांचं टार्गेट पूर्ण करून मला द्यायलाच लागेल, कारण त्यांना पण आपल्याला टिकवलं पाहिजे ना आपलं, कारण त्याच्यावरतीच पोट आहे. तर ते त्यांना शिवून टायमावरती दिलं तरच कोण आपल्याकडं शिवण्यासाठी येतील ना, त्याची पण काळजी घ्यायला लागेल आपल्याला. तर आता वरती पण इथं खूप आहे, त्याच्यामधले एक दोन एक दोन एक दोन. एका ताईंची कमेंट आहे, खूप दिवस झालं कमेंट त्यांनी मला केलेली आहे, तर त्याचा रिप्लाय मी दिलाच नव्हता, कारण मी आत्ता रिप्लाय देणार आहे त्याचा.
मी तीनबत्ती मार्केटमध्ये गेले होते. मला लेस वगैरे पाहिजे होते, ते लेस आणण्यासाठी मी गेले होते. मी पण खूप शोधलं, मी पण नवीन पहिले बारच गेले होते, त्याच्यामुळं मी पण खूप शोधले. मला छोटासा शॉप तिथं दिसला आणि खूप भारी भारी व्हरायटी, मस्त लेस भारी होती, एकदम मोत्यांची घेईल तसे असे भारी भारी लेस वगैरे होती. म्हणून म्हटलं चला थोडंफार शूट करूया आपण, म्हणून मी थोडंफारच लपून छपून मी <laughs> थोडंफार शूट केला होता. जर तुम्हाला प्रॉपर तुम्हाला जर तिथं तीनबत्ती मार्केटमध्ये जर जाऊन घ्यायचं असेल तर मी नेक्स्ट टायमाला तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस देते. ताई, तुम्ही जर व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्ही जर इथून कुठून जवळून आसपास माझ्यापासून बघत असाल तर तुम्हाला नेक्स्ट टायमाला मी प्रॉपर ॲड्रेस देते. तुम्ही परत एकदा मला कमेंट करा. तरी पण मी थोडंफार थोडक्यात शॉर्ट मी सांगते तुम्हाला की तीनबत्ती मार्केटमध्ये कुंभारवाडा, कुंभारवाड्याच्या थोडंसं पुढं आहे आणि तिथं कोणचा नगर म्हणतात मी पण तेवढं जास्त ही घेतलं नाही, चौकशी केली नाही, काही ॲड्रेस वगैरे विचारलं नाही आहे. फक्त थोडासा शूट केला एवढाच बस. मग कुंभारवाड्याच्या थोडंसं पुढं गेलं ना आपला मिशनी, आपल्या मिसनी वगैरे, आपल्या शिलाई मशनी वगैरे सगळं तिथं भेटतं आहे. आणि तिथं चौक आहे, चारी बाजूने रस्ता आलेला आहे तिथं आणि त्या रस्त्याच्या एकदम पलीकडच्या साईडला समोरच छोटासा शॉप आहे. तिथं खूप छान छान लेस वगैरे आहेत. मी पण पहिल्यांदाच गेले होते. जर तुम्हाला तिथं जाऊन घ्यायचं असलं तर नेक्स्ट टायमाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी प्रॉपर त्याचं ॲड्रेस आणि नंबर वगैरे काही कार्ड असलं तर मी त्यांच्याकडनं मागून घेऊन मी ॲड्रेस प्रॉपर तुम्हाला देईन. तुम्हाला ॲड्रेस पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, तर मी तुम्हाला तुमच्या कमेंटचा रिप्लाय दिलेला आहे. तर कसा वाटला रिप्लाय ते नक्की, पण तुमच्या काय अजून समस्या असतील तर तुम्ही परत एकदा मला विचारू शकताय, तसं काही नाही आहे. तर चला मग मी तुमच्याच साठी मी तुम्हाला ॲड्रेस मी नेक्स्ट टायमाला प्रॉपर त्यांच्याकडनं तुम्हाला घेऊन देईन. तर खूप भारी भारी तरी मला द्यायलाच लागेल, बघू शकता. आणि काही इथं शिवून पण ठेवल्यात, काही घेऊन पण गेल्यात आणि काही घेऊन जायचे आहेत. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ ते नक्की मला कमेंट करा आणि ज्यांनी कोणी नवीन असतील ना चॅनलवरती सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आणि चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जसं मला टाईम भेटेल तसं मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. खूप दिवस झाले होते व्हिडिओ टाकलंच नव्हतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जे काही तुमच्या इच्छा असतील ना ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर चला मग बाय बाय.